दिवाळीनंतर दरवर्षी आपल्याकडे तुलसी विवाह मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पण तुळशीच्या लग्नामागे एक पौराणिक संदर्भ आहे बरं का. नक्की काय आहे ती पौराणिक कथा तुळशी विवाहाच्या बाबतीतली, सांगते ऐका. पौराणिक कथेनुसार वृंदा नावाच्या एका परमसुंदर कन्येचा विवाह असुर जालंधराशी झाला होता. वृंदा भगवान विष्णूंची निस्सीम भक्त होती आणि तिच्या पतिव्रता संकल्पामुळे जालंधराला कोणीही हरवू शकत नव्हतं. देवांनाही त्याला हरवणं अशक्य झालं होतं. अखेर जालंधराच्या अत्याचारांनी त्रस्त होऊन सर्व देव भगवान विष्णूंकडे मदतीसाठी गेले. तेव्हा विष्णूंनी जालंधराचा वध करण्यासाठी एक युक्ती केली. त्यांनी जालंधराचं रूप धारण केलं आणि वृंदेच्या पतिव्रता धर्माचा भंग केला. जसा वृंदेच्या पतिव्रता धर्माचा भंग झाला तशी जालंधराची शक्ती सुद्धा क्षीण झाली आणि देवांनी त्याचा वध केला. जेव्हा वृंदेला भगवान विष्णूंच्या फसवणुकीबद्दल कळलं तेव्हा तिला खूप दुःख झालं आणि स्वतःच्या पतीसोबत सती जाताना तिने भगवान विष्णूंना शाप दिला की तुम्ही दगड व्हाल. वृंदेच्या भस्म झालेल्या शरीरातून एक सुंदर वनस्पती उगवली, जिला आपण तुळस म्हणतो. भगवान विष्णूंनी मात्र वृंदेच्या भक्तीचा मान राखण्यासाठी आणि तिच्या शापातून मुक्ती मिळवण्यासाठी तिला वचन दिलं की मी शालिग्रामाच्या रूपात तुळशीशी दरवर्षी कार्तिक शुद्ध द्वादशीला विवाह करेन. तेव्हापासून दरवर्षी तुळशी विवाह मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तुळशीला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि तिचा विवाह शालिग्राम अर्थात भगवान विष्णूंशी केला जातो. हा विवाह लावल्याने कन्यादानाचं पुण्य मिळतं, घरात सुखसमृद्धी येते आणि अविवाहित मुलींना चांगला नवरा मिळतो अशी श्रद्धा आहे. मग तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि